नमस्कार, Bhartiya recipe या चॅनलवर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी सोयाबीन वड्यांची भाजी. ही बघा, असे आपण गरम पाणी उकळून घेतलं आहे, त्यात 1 चमचा मीठ टाकून घेतलं आहे, त्यात मी या सोयाबीनच्या वाटीभर वड्या टाकून घेतल्या आहे. तर आपण ते 10 मिनटं भिजू देणार आहे. त्याचबरोबर आता आपण मसाला बनवून घेऊया. मसाल्यासाठीचं वाटण बनवण्यासाठी आपण घेतला आहे कांदा, खोबरं, अद्रक आणि लसूण. सोयाबीनमध्ये विविध प्रकारचे अनसॅच्युरेटेड फॅट असतात आणि हेल्दी प्रोटीन पण असतं, त्यामुळे सोयाबीनचा आपल्या आहारात समावेश नक्की करावा. हे बघा, आता आपल्याला हे वाटण भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक कढई गरम करून घेतली आहे. कढईमध्ये आता मी खोबरं सर्वप्रथम भाजून घेते. छान ब्राऊन होईपर्यंत खोबरं मीडियम आचेवरती भाजून घ्यायचं. हे बघा, असं थोडा थोडा 5-1 मिनिट लागतात साधारण. मी खोबऱ्याचे असे काप करून घेतले आहे, तुम्ही किसून घेतलं तरी चालतं किसणीने. हे बघा, असं ब्राऊन होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं. आता मी हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. असं ब्राऊन झालं की मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आता आपण अद्रक छान तळून घेणार, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. त्यानंतर मी टाकणार लसूण, तो पण छान तळून घेणार. त्याचबरोबर कांदा, तो पण छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुमच्या लक्षात आलं असेल मैत्रिणींनो, मी थोडा तेलाचा वापर जरा कमी करते. आपल्या हेल्थच्या दृष्टीने तेलाचा लिमिटेड वापर केलेला कधीही चांगला. हे बघा, असा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता हे थंड झालं की आपण याची पेस्ट करून घेणार आहोत. हे बघा, आता हे थंड झालं आहे, पेस्ट करून घेऊया. हे बघा, जाडसर वाटून झालं आहे. आता आपल्याला थोडं पाणी टाकावं लागणार. 4-5 चमचे पाणी टाकून याला मी वाटून घेते. वाटण बनवताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर आपण जेव्हा तेलात परत भाजतो तेव्हा खूप पाण्याचे शिंतडे उडतात, पाण्यासोबत तेल उडतं, त्यामुळे कधी पण हे बघा, आपली साधारण 10 मिनटं सोयाबीन भिजली आहे. आता एकदा चांगलं मिक्स करून घेऊ आपण याला. हे बघा, आणि आपण आता गाळणीवर ठेवून गाळून घेऊ. हे बघा, किती मस्त फुलली आहे आणि रंग पण बदलला आहे. आपण मिठात भिजवून घेतल्यामुळे टेस्ट खूप छान येते. हे बघा, आता आपण जी शेवटची फोडणी आहे ती लावून घेऊ. साधारण 1.5 पळी तेल टाकलं आहे. यात मी टाकणार 1 चमचा जिरं. मैत्रिणींनो, मी ज्या भाज्यांमध्ये जिरं टाकते त्याच भाज्यांमध्ये जिरं टाकलेलं योग्य असतो. सगळ्या भाज्यामध्ये जिरं मोहरी टाकण्याची गरज नाही. स्पेसिफिक ज्या भाज्या असतात त्यात आपण जिरं आणि मोहरी दोन्ही वापरतो, पण मी बऱ्याचशा भाज्यांना जिरं टाकते, त्यांना जिरं टाका, नाहीतर मोहरी पण त्यात म्हणजे मोहरीचा एक फ्लेवर एक ॲड होतो, तो काही भाज्यांमध्ये चांगला लागत नाही. हे बघा, आता आपण टाकणार आहोत काळा मसाला, साधारण 1.5 चमचा टाकला आहे. हळद टाकली आहे अर्धा चमचा. हे बघा, याला पण छान सुक्या मसाल्यांना छान भाजून घ्यायचं. हे बघा, असं छान तेल सुटेपर्यंत भाजून घेते. आता हे सुके मसाले भाजण्यासाठी मी यात मिक्सरचं भांडं धुवून पुन्हा 2-3 चमचे पाणी टाकणार आहे. हे पुन्हा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. हे बघा, तेल सुटलं आहे. आता आपण जे भिजून घेतलेले सोयाबीन वड्या आहेत त्या आपण टाकून घेऊ. वाव, मस्त. तुम्हाला जर अशाच सुकी भाजी बनवायची असेल तर तुम्ही हे ऑप्शन वापरू शकता. यात फक्त मसाले आणि मीठ कमी टाकायचं. आता आपण ही रस्सा भाजी बनवतोय, त्यात मी उकळलेलं पाणी घातलं आहे. हे बघा, त्यात मी आता आपण मीठ टाकलं होतं 2 वेळा, तर आता मी फक्त अर्धा चमचा मीठ टाकलं आहे आणि साधारण 4 जणांची भाजी आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही पण मस्त अशी सोयाबीन वड्यांची भाजी बनवून बघा. वाव, मस्त. 10 मिनटं उकळून थंड झाल्यावर भाजीची कन्सिस्टन्सी अशी झाली आहे. हे बघा, मी साधारण गॅसवर 10 मिनटं भाजी उकळून घेतली. एकदा खळखळून उकळी आली की भाजी एकदम मंद गॅसवर ठेवायची, कारण आपली सोयाबीन ऑलरेडी भिजलेली आहे, तिला फक्त आपल्याला मुरू द्यायचं आहे. त्यासाठी आपण 10 मिनटं ठेवायचीच गॅसवरती मंद आचेवरती, म्हणजे छान आतपर्यंत मसाला लागतो. हे बघा, अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही पण बनवून बघा आणि तुम्हाला आवडली तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. आणि अजून पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्ही जेव्हा सबस्क्राईब करता आणि बेल आयकॉनचं बटन दाबता तेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी टाकेल तेव्हा नोटिफिकेशन येतील आणि तुम्हाला माझी नवीन रेसिपी बघायला सोपं होईल. या प्रकारे तुम्ही पण ही रेसिपी बनवून बघा आणि छान पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि जेवणासाठी आपल्या एक आमटी भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत एक छान ऑप्शन आहे आणि आपण याच्या म्हणजे क्वांटिटीमध्ये पण वापरू शकतो.